सांगली जिल्ह्यातील कुपवाड एमआयडीसी मध्ये तीनशे कोटी रुपये किमतीचे एम डी ड्रग्ज जप्त करण्यात आले. या प्रकरणी तीन जणांना अटक करण्यात आली. पुणे क्राईम ब्रांच पोलिसांनी सांगली पोलिसांच्या सहकार्यानं ही कारवाई केली. आयुब मकानदार आणि इतर दोघांना अटक करण्यात आले. काही वर्षांपूर्वी कुपवाड एमआयडीसी मध्ये केटामिनवर कारवाई झाली होती. त्यानंतर आता तब्बल तीनशे कोटी रुपयांचे एम डी ड्रग्जवर कारवाई झाल्यानं परिसरात खळबळ माजली. पुणे क्राईम ब्रांचनं अवैधरित्या उत्पादन करणाऱ्या अंमली पदार्थ एम डी ड्रग्जचा पर्दाफाश केलाय. पुणे, दिल्ली पाठोपाठ सांगली जिल्ह्यात असणाऱ्या एमआयडीसी कुपवाडमध्ये काही तीनशे कोटी रुपयांचा एमडी ड्रग्जचा साठा जप्त करण्यात आला. पुण्यातून टेम्पोमधून काही पिशव्या कुपवाडमध्ये आल्याची माहिती पुणे अन्वेषण विभागाला मिळाली होती. आरोपी आयुब मकानदार यानं कुपवाडमध्ये रूम भाड्यानं घेऊन गोण्या ठेवल्या होत्या. सांगलीतील कुपवाडमधून एकशे चाळीस किलो एमडी ड्रग्ज जप्त करण्यात आले. त्याची आंतरराष्ट्रीय बाजारात किंमत ही दोनशे ऐंशी ते तीनशे कोटी रुपयांचे ड्रग्ज आहे. पुणे शहर, शिरूर, दिल्ली यानंतर कुपवाडमध्ये पुणे क्राईम ब्रांचची कारवाई करण्यात आली. आयुब मकानदार हा यापूर्वी ड्रग्ज प्रकरणी येरवडामध्ये शिक्षा भोगत असता आयुब याची पुण्यात इतर संशयितांसोबत ओळख झाली. त्यातूनच तो ड्रग्ज पुरवठा करत असल्याचं काम करत होता. कुपवाडमधील स्वामीमळामध्ये पुण्यातील क्राईम ब्रांचकडून मोठी कारवाई करण्यात आली. पुणे अन्वेषण विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड यांनी कुपवाड इथं येऊन कारवाई केली आहे. सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड आणि कुपवाड एमआयडीसीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश पाटील यांनी संयुक्तिकपणे ही कारवाई केली आहे.
फेब्रुवारीला पुणे शहरामध्ये एका इसमाकडे पावणे दोन किलो एम डी ड्रग्ज मिळाले होते. त्या बाबतीत समर्थ पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये अधिक माहिती मिळाल्यानंतर आज आम्ही कुपवाड या ठिकाणी येऊन येथील स्वामीमळा या ठिकाणी छापा कारवाई केलेली आहे. त्या ठिकाणी आम्हाला जवळपास एकशे चाळीस किलो एम डी ड्रग्ज मिळून आलेला आहे. त्याची आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये किंमत दोनशे ऐंशी कोटी ते तीनशे कोटी तीनशे कोटीपर्यंतची आहे. या बाबतीत आम्ही एकूण तिघे जणांना ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांच्याकडे चौकशी सुरू आहे. अधिक तपास चालू आहे. पोलिसांची आम्हाला मोलाची साथ मिळालेली आहे आणि त्यांच्या सोबतीनं ही कारवाई करण्यात आलेली आहे. फेब्रुवारीला पुणे शहरामध्ये एका इसमाकडे पावणे दोन किलो एम डी ड्रग्ज मिळाले होते. त्या बाबतीत समर्थ पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये अधिक माहिती मिळाल्यानंतर आज आम्ही कुपवाड या ठिकाणी येऊन येथील स्वामीमळा या ठिकाणी छापा कारवाई केलेली आहे. त्या ठिकाणी आम्हाला जवळपास एकशे चाळीस किलो एम डी ड्रग्ज मिळून आलेलं आहे. त्याची आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये किंमत दोनशे ऐंशी कोटी ते तीनशे कोटी तीनशे कोटीपर्यंतची आहे. या बाबतीत आम्ही एकूण तिघे जणांना ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांच्याकडे चौकशी सुरू आहे. अधिक तपास चालू आहे.